स्थितीः दानमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम. हे सोळाव्या अध्यायामध्ये पहिले दोन श्लोक म्हणजे अभयम सत्व संशुद्धीर हे दोन श्लोकामध्ये दैवी संपत्ती सांगितली आणि दंभो दर्पोभिमानश्च क्रोध अज्ञानंचाभिजातस्य पार्थ संपदम आसुरीम असे आसुरी संपत्ती ही सांगितली. आसुरी दैव आसुरी संपत्ती सहा प्रकारचीच आहे आणि दैवी सव्वीस प्रकारची आहे, परंतु हे सहा त्या सव्वीसला भारी आहेत महाराज. सहाच पण सव्वीसला भारी आहेत. आता सर्व सांगायचे नाहीत, म्हणजे मला येणार पण नाही सांगायला. सव्वीसवर पाणी फिरतंय म्हणजे इतके प्रभावी ते सहा जण आहेत, इतके प्रभावी आहेत. म्हणून जो महात्मा दैवी प्रकृतीचा आश्रय करतो तो कसा असतो, त्याच्या अगोदरही सांगितले मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञानाविचेतसः या श्लोकाच्या द्वारेही त्या इतर लोकांचं वर्णन ज्ञानोबारायांनी केलेलं आहे, परंतु ज्ञानोबाराय म्हणले हे नको आता, हे यांचं वर्णन करणं वाया वाढविता वाणी शिनेल हन, विनाकारण यांचं वर्णन करून वाणीला शीण कशामुळे आपल्याला द्यायचा, वर्णनच करायचं असेल तर मग आपण महात्म्यांचं करूया. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी या श्लोकाच्या द्वारे पुढे चिंतन ज्ञानोबारायांनी केलं. कोणाला महात्मा म्हणायचं, तरी जयाचे चोखटे मानसी मी होऊन असे क्षेत्र संन्यासी जया निजलिया ते उपासी वैराग्य गा. हे ज्ञानोबारायांनी पुढं सांगितलं. पण श्लोकाच्या द्वारा महात्मा तो की ज्याने दैवी प्रकृतीचा आश्रय केलेला आहे आणि जो अखंड भजन करतो, सततं कीर्तयंतो माम यतन्तस्य दृढव्रताः नमस्यन्तस्य माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. सततं कीर्तयंतो माम, सतत कीर्तन, सतत भजन करतो, भजनामध्ये असतो, सेवेमध्ये असतो, त्याला म्हणायचं महात्मा. मग भजन <clears throat> भजन तर अनेक करतात, परंतु त्या भजनामध्ये पुन्हा अनन्यता सांगितली. अनन्यता महत्त्वाची आहे. कुठल्याही सेवेमध्ये तेवढी अनन्यता असली पाहिजे. अनन्य म्हणजे अन्य ना, एकाचा आश्रय, अन्य ना, त्याला अनन्य असं म्हणतात. आदरणीय उमेश महाराज सांगत असतात दृष्टांत.
ते म्हणे की साधू मंडळी ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करायला निघाले आणि प्रदक्षिणा करता करता थोडंसं थकल्यानंतर एका ठिकाणी थांबले आणि एक साधू उच्च आसनावरती बसले, दगडावरती बसले. आता ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करताना कुठलं तिथं व्यासपीठ आणि कशाचं काय, एका उच्च दग उंच दगडावरती बसले आणि करू लागले. साधू प्रवचन करत होते. तेवढ्यामध्ये एक <clears throat> एंगरट आला, शेतातून आला, डोक्यावरती गवताचा भारा होता, भारा घेऊन आला. त्यांनी पाहिलं हे सगळे खाली बसलेत, हे एकटंच वर बसले, नेमकं काय. तो गेला आणि त्या साधूच्या शेजारी गाठोडं टाकलं, गवताचा भारा टाकला आणि त्याच्यावर जाऊन तो बसला. हे खालचे म्हणू लागले खाली बसलेले, अहो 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 खाली, अरे खाली उतर, इथं का बसला म्हणे. नाही म्हणे ते कसे बसलेत, अरे ते म्हणे महात्मा आहेत म्हणे, ते साधू आहेत म्हणे, महाराज आहेत ते. कशाहून महाराज आहेत? अरे ते म्हणे भक्त आहेत, महात्मे आहेत ते, ते देवाशी अनन्य आहेत. अनन्य काय असतं म्हणे, अनन्य काय असतं? त्यांनी सांगितलं अनन्य म्हणजे ते पांडुरंगाच्या शिवाय दुसऱ्या कुठल्या देवाची सेवा करत नाहीत, ते दुसऱ्या देवाला पूजा करत नाहीत, ते अनन्य आहेत. तो म्हणला मी पण फनन्य आहे. ते म्हणे फनन्य काय असतं? ते म्हणे फनन्य मला अनन्य पटवून द्या म्हणे, मग मी तुम्हाला फनन्य सांगतो. अरे म्हणे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तेहतीस कोटी देव आहेत म्हणे, पाच मुख्य देवता आहेत म्हणे, बाकी अन्य अन्य बरेच देवता आहेत म्हणे, परंतु हे जे साधू आहेत ना हे फक्त एका पांडू एक गावे आम्ही विठोबाचे नाम आणि कापे काम नाही आता, या तत्वाने ते जीवन जगतायत म्हणे. पांडुरंगाशिवाय दुसरं काहीच त्यांच्या चित्तामध्ये नाही, फक्त पांडुरंगाला. मग तिथे गणपतीची पूजा नाही, देवीची पूजा नाही, तिथे भगवान शंकराची नाही, कोणाची नाही, कोणाचीच पूजा करत नाही ते. त्यांनी सांगितलं मी मी पण फनन्य आहे म्हणे. फनन्य काय? अरे म्हणे मी तर या देवाची नावंसुद्धाच माहीत नाहीत म्हणे मला, म्हणून मी काय फनन्य. म्हणजे अनन्य कशाला म्हणायचं आणि फनन्य कशाला म्हणायचं? त्यांनी सांगितलेला अर्थ फनन्याचा तसा नाही. असे काही भक्त आहेत, असेही काही आहेत, परंतु अनन्य की एका देवा वाचून दुसऱ्या कोणाला जे जाणत नाहीत त्याला म्हणायचं अनन्य. आणि अनन्य भावाने जे भजन करतात ते महात्मे. महात्मा नस्तुमां पार्थ दैवीं प्रकृतीम आश्रितः, हा दैवी प्रकृतीचा आश्रय त्यांनी केलेला असतो आणि त्यासोबतच तो अनन्य असतो, अनन्य असतो.
भजंत्य अनन्य मनसो, आणि त्या महात्म्यांना हे माहीत असतं, हे त्यांनी जाणलेलं असतं. ज्ञात्वा म्हणजे जाणणारा, त्यांनी जाणलेलं असतं की या विश्वामध्ये, या विश्वाच्या, या सर्व विश्वाच्या निर्मितीमध्ये आदी आणि अंत तोच परमात्मा आहे, अविनाश, अविनाशी. आणि त्या अविनाशी परमात्म्याची ती सेवा करत असतात. अविनाशी परमात्म्याच्या बद्दल ते अनन्य असतात, म्हणजे ते जाणून भक्ती करतात, जाणून, अजाणतेपणानेही भक्ती करतात. अज्ञानाची भक्ती इच्छिते संपत्ती, तयाचे चित्ती देव कैचा. अज्ञानातली भक्ती ही इच्छिते संपत्ती, त्यांच्या चित्तामध्ये देव नाहीये, परंतु जे जाणते असतात, जे ज्ञाते असतात, ते जाणून भक्ती करत असतात. जाणून भक्ती करणं आणि अज्ञानातून भक्ती करणं याच्यामध्ये बराच फरक आहे. हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर. हे विश्वच माझं घर आहे असं जाणून भक्ती करणारे थोडे आहेत, आणि आपल्या आपल्यापुरतं मर्यादित पाहणारे लोक बरेच आहेत. आपल्या आपल्यापुरतंच मर्यादित आणि व्यापकता. वासुदेव सर्वमिती समहात्मासु दुर्लभः, सर्वाघटी पाहे एक वासुदेव, सर्वाघटी राम, अं, काय सर्वाघटी राम देहादेही एक हे आहेच, पण सर्वांमध्ये तो परमात्मा आहे, तो परमात्मा सर्वांच्या मध्ये आहे. आणि तो तो अं? सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोन्या ठाव अहंतेचा, तोच संत साधू ओळखावा निका. <clears throat> हा, तो साधू आहे, तो संत आहे की जो सर्वांमध्ये तो परमात्मा पाहतो. सर्वात ज्ञात्वा म्हणजे जाणतो तो. नुसतं पाहणं वेगळं आणि जाणणं वेगळं. म्हणजे जो जाणून त्या परमात्म्याची सेवा करतो आणि त्या लक्षाने जो जीवन जगतो त्याला महात्मा असं म्हणायचं. आणि मग त्या महात्म्याच्या बद्दल पुढे बोलत असताना <clears throat> Dnyanobaray बोलतात की जयाचे चोखटे मानसी, मी होऊनी असे क्षेत्र संन्यासी, जयाचे निदिलिया ते उपासी वैराग्य गा. त्या महात्म्याच्या ठिकाणचे लक्षणं सांगत असताना ज्ञानोबाराय भगवान म्हणतात असे जे महात्मे आहेत त्यांच्या ठिकाणी मी क्षेत्र संन्यास घेऊन राहतो. आता ज्यांच्या ठिकाणी निजलिया उपासी वैराग्य का, त्यांच्या ठिकाणी वैराग्य आहे, परंतु जागेपणातलं वैराग्य वेगळं आणि निजल्यानंतर सुद्धा वैराग्य असणं हे सामान्य गोष्ट नाही, सहजासहजी हे शक्य होत नाही. जागेपणामध्ये कोणीही वैराग्य निर्माण मनामध्ये होऊ शकतं, परंतु निजल्यानंतर वैराग्य सहज शक्य नाही होत. रामकृष्ण परमहंस होते विवेकानंदांचे गुरु गुरु श्री गुरु. एक दिवस त्यांनी प्रयत्न केला काही लोकांनी की फार वैराग्यवान महात्मे रामकृष्ण परमहंस, म्हणून त्यांनी द्रव्याला कधी स्पर्श केला नाही. आपल्याला जोग महाराजांच्या चरित्रामध्ये ह्या मी ऐकलं, पूज्य महाराजांच्या मुखातून ऐकलं हे की मा सद्गुरू जोग महाराजांकडे एक मनुष्य, एक शेठजी मोहरा घेऊन गेला. त्या काळातल्या एक लाखाच्या मोहरा हे घेऊन गेला आणि हे तुम्हाला राहू द्या, काही कामासाठी लागतील. त्यांनी सांगितलं नाही म्हणे, मला म्हटला की दादांचं जीवन होत पद्धती अर्थ केला आणि आपल्या पूर्ण परिवारावरती त्यांनी आपलं संस्कार संस्काराचं संक्रमण कृतीतून करून त्यांनी दाखवलं. आणि आज ते जरी नसतील तरीसुद्धा कायमस्वरूपी या घरामध्ये पंढरीची वारी असेल, अन्य साधना असतील, या सर्व प्रापंचिक दृष्टीनंही आणि पारमार्थिक दृष्टीनंही या सर्व साधना पुढे चालत राहणार आहेत. आणि म्हणून साहेब आदरणीय दत्तात्रय शिंदे साहेब हेही त्यांच्या पाठीमागं त्यांचा वारसा, काल उमेश महाराजांनी सांगितलं की त्यांनी त्यांचं काय घेतलं, तर त्यांनीही वडिलांची, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा ही त्यांची सेवा त्यांनी पुढे चालवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तो प्रयत्न यशस्वी व्हावा, त्यांच्या हातून अशी सेवा घडत राहावी अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांच्या दृष्टीनं सर्व तीर्थ आई आणि वडील हे तीर्थ आहेत, म्हणून सकल तीर्थ सकल तीर्थाचे धुरे जे का माता पितरे तया सेवेसी किर शरीरे लोण कीजे. बरेच मग असे आमचे महाराज माझ्यासोबत श्रीनिवास महाराज म्हणले की बरेच आई वडील बरेच <clears throat> मुलं लोण करून ठेवतात, लोण करतात, पण यांनी त्यांच्या सेवेसाठी लोण केलं. आणि बरेच आई बरेच मुलं लोण काढून ठेवतात, लोन करतात, लोण काढतात, पण हे लोण नाही, हे लिंब लोण नाही यांचं. आपल्या आईवडिलांच्या प्रती त्यांनी ही फार मोठी सेवा, त्यांनी आपला वारसा पुढे घेतलेला आहे आणि हा वारसा ते पुढे चालवणार आहेत. ते चालवण्यासाठी ते सक्षम आहेत.
त्यांच्यासाठी त्यांना उदंड आयुष्य लाभावं, त्यांच्याकडून ही आईवडिलांची सेवा, वडिलांची सेवा आता या माध्यमातून आहे आणि आई तर प्रत्यक्ष स्वरूपात यामध्ये आहेत, आईंची सेवा ही ते त्या ठिकाणी करत आहेत. म्हणून मातापितरांची सेवा हे मुलांचं आद्य कर्तव्य आणि त्या कर्तव्याची जाण ठेवून ते या ठिकाणी सेवा करत आहेत. त्यांना उदंड आयुष्य लाभावं, त्यांच्याकडून ही संप्रदायाची सेवा, संस्थेची सेवा, आईवडिलांची सेवा अव्याहत घडत राहावी, निरोगी असं आयुष्य त्यांना प्राप्त व्हावं अशी मी प्रभुचरणी प्रार्थना करतो. आणि झालेली तोडकी मोडकी सेवा याच ठिकाणी <clears throat> सद्गुरू श्री जोग महाराजांच्या चरणी आणि पूज्य दादांच्या चरणी ही सेवा समर्पित करून माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. दत्तात्रय जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. आपण सर्वांनी जागेवरच थांबावं. पुढील निवेदन महाराज येत आहेत. पसायदान म्हणायचं ना. आता विश्वात्मके देवे एडे वाग्य रती वाढो भूता परस्परे विश्वस्वधर्म सुरे पाहो जो जे वांछील तो ते लाहो प्राणिजात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भेट तू तया.